तर मित्रांनो, आता आपण गणपती पेठेच्या saraf katta कॉर्नरला आलो आहोत आणि इथं पाठीमागं तुम्ही बघू शकता गणपती मंदिर तुम्हाला पाठीमागं दिसेल. आणि आता आपण व्हिजिट करणार आहोत श्रीराम रेस्टॉरंटला. गेली 75 वर्ष मित्रांनो सांगलीकरांना हे खूप छान पद्धतीचा नाश्ता आणि नाश्त्याचे पदार्थ पुरवतोय. आणि गेली आणि जवळजवळ आता चौथी पिढी यांची या व्यवसायात आहे. आणि आता इथं काय काय पदार्थ होतात ते बघणार आहोत आणि रेसिपी देखील बघणार आहोत. तुम्ही इथं ॲम्बियन्स बघू शकता मित्रांनो, खूप गर्दी असते इथं, कारण गेली 75 वर्ष हे फेमस हॉटेल आहे आणि इथं बरेच पदार्थ मिळतात. त्यापैकी काही रेसिपी आता आपण बघणार आहोत. गरमागरम मिरची भजी आता सोडल्या जातात. आता पावसाचं वातावरण आहे आणि त्यासाठी मिरची भजी एकदमच टेस्टी पर्याय आहे. तर मिरची भजी आहे आणि इकडं जे आहे ते कांदा भजीची तयारी चालू आहे. तर आता छान गोल्डन कलर आलेला आहे आणि मिरची भजी तयार होतील. इकडं तुम्ही समोर बघू शकता, इकडं पुरी करायचं काम चालू आहे आणि हे पुरीचं पीठ मळून घेतलं जाते. आणि इथं आता कांदा भजीची तयारी चालू आहे. आता आपण कांदा भजीची रेसिपी बघतोय. आता आपण आलो आहोत श्रीराम हॉटेलवरती गणपती पेठेमध्ये. सांगलीच्या गणपती पेठेमध्ये गेली 75 वर्ष सांगलीकरांना हे हॉटेल सेवा देते आणि तिसरी पिढी आता ह्या कामात आहे आणि सांगलीकरांना सुंदर नाश्ता दिला जातो. साधारण 75 वर्षापूर्वीचं हे हॉटेल आहे आणि समोर बघू शकता तुम्ही ही कांदा भजी गरमागरम गरमागरम kanda bhaji सोडली जाते. तर ह्या पिठामध्ये काय काय असतं दादा? ओवा, कांदा, मिरची, बेसन पीठ आणि कढीपत्ता हे सगळे पदार्थ ह्या भजी करताना वापरलेले आहेत. आणि समोर बघू शकता गरमागरम भजी सोडल्या जातात. मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही गरमागरम भजी आता जवळपास तयार होत आले. वडा सांबार दिला जातोय. तर गरमागरम सांबार आणि हा वडा इथं सर्व केला जातो.
ते अण्णांना दे.
कांदा भजी आता गरमागरम तयार झालेली आणि वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. तर ही गरमागरम भजी मित्रांनो काढून घेतलेली आहे. वेगळ्या भजी देखील दिली जाते, कांदा भजी आणि मिरची भजी. आणि रेट आहे 25 रुपये.
25.
ओके, तर श्रीराम हॉटेलला मित्रांनो भजी, वडा आणि uppit पोहे खाण्यासाठी नक्की या.
kurma puri puri
नाव सांगा तुमचं.
RN Shah.
हॉटेलवरती कधीपासून येता तुम्ही?
बरेच वर्ष येतो. बरेच वर्ष येतो.
काय काय घेता आणि काय काय आवडतं?
काय सगळंच आवडीचं असतंय. आमचा रविवारी नाश्ता असतो. रविवारी सगळ्या ग्रुपचा नाश्ता असतो. एरवी पण असतोय, पण एरवी म्हणजे अगदी रोजच्या रोज येतो अशातला भाग नाही. रविवार मात्र निश्चित असतोय. हां. आणि सगळं आवडीचंच आहे, चांगलेच पदार्थ होतात, काय प्रश्न नाही. भजी चांगली असते, शनिवारी खिचडी असते चांगली.
ती तयार आहे आणि वडे देखील तयार आहेत. इथं शिरा उपीटची प्लेट मित्रांनो तयार केलेली आहे. शिरा आणि उपीटची प्लेट तयार आहे. तसंच पोहे देखील आहेत आणि पोह्यांना गार्निशिंग केलं जाते. आता पोह्याचा रेट काय दादा? पोह्याचा रेट 20 रुपये आहे आणि uppit शिराचा रेट, uppit शिरा
काय साहेब, बोर्डावर लिहिले सगळे बोर्ड.
20 रुपये, uppit शिरा 20. पोह्यासोबत मित्रांनो सांबार देखील दिलं जात असेल. मिसळ केली जाते. तर मित्रांनो आपल्यासमोर आता ही मिसळची रेसिपी चालू आहे आणि फरसाणा घेतला आहे, पापडी घेतलेली आहे,
खारी बुंदी
आता खारी बुंदी घेतली.
आणि पहिला आपला चिवडा.
ओके, पहिला चिवडा घेतला होता आणि हे व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता मित्रांनो गेली 70 वर्ष सातत्याने हे हॉटेल चालू आहे आणि सांगलीकरांची मन जिंकणारं हे हॉटेल आहे. तर तुम्ही कल्पना करू शकता की किती वर्ष आता हे हॉटेल चालू आहे आणि जवळजवळ चौथी पिढी आता इथं आहे कामाला. तर इथं समोर बघू शकता हे मटकीची उसळ, मटकीची आमटी आता यामध्ये सोडलेली आहे आणि ही सांगलीची स्पेशल मिसळ, सर्वात जुनी मिसळ म्हणायला हरकत नाही. सांगलीची सर्वात जुनी मिसळ आता आपल्यासमोर तयार आहे.
ठीक आहे.
तर समोर वडा सांबार, आता सांबार आहे ना, वडा सांबार घेतला जातोय. खूपच फेमस सगळ्या रेसिपी आहेत मित्रांनो इथं आणि गर्दी तर तुम्हाला दाखवली मी आता, खूप गर्दी असते इथं. आणि हा कट दिला जातो. इडली देखील केली जाते आणि ही घरी करून आणली जाते. इडलीच्या प्लेटचा रेट आहे 30 रुपये, 30 रुपयाला 3 नग.
30 रुपये, 30 रुपयाला 3 नाही.
ओके.
माझं नाव विजय लक्ष्मण पटाडे. हॉटेल नाव श्रीराम, हॉटेलचं नाव श्रीराम रेस्टॉरंट, ganpati peth, sangli. आमचे हॉटेल हे आजोबांपासून सुरुवात झालेले आहे. गेली 72 वर्षे आमची इथे सर्व्हिस चालू आहे. इथे आपल्या इथे शिरा, उपमा, पोहा, इडली सांबार, वडा सांबार, kanda bhaji, मिरची भजी, batata bhaji, मिसळ, kurma puri, puri bhaji आणि उन्हाळ्यामध्ये दही वडा, उडीद वडा उन्हाळ्यामध्ये. हा.
आपलं लोकेशन सांगा जरा, पत्ता सांगा.
आपला पत्ता ganpati peth, saraf katta corner, nagoba mandir, हॉटेल shree ram restaurant, ganpati peth, sangli.
ओ पटाडे पुरी भाजी.
समोर बघू शकता मित्रांनो, आता हे पुऱ्या करायचं काम चालू आहे आणि पुऱ्या अशा गरमागरम लाटल्या जातात. जशी मागणी येईल तशी गरम गरम पुऱ्या इथं पुरवल्या जातात. मैदा घेतला होता तो आता बाजूला थोडा घेतलेला काढून आणि इथं आता पुऱ्या लाटायचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता समोर त्या पुऱ्या लाटायचं काम आता जोरात चालू आहे. पुऱ्या होतील बघू शकता. हे गरमागरम पुऱ्या आता फ्राय होऊन तयार आहेत आणि वेगळ्या प्लेटमध्ये आता काढून गरमागरम पुऱ्या आता मित्रांनो तयार आहेत. गेली 70 वर्ष हे हॉटेल सांगलीकरांना सेवा देते आणि तुम्ही इथलं ॲम्बियन्स बघू शकता. तर बरेच सांगलीकर मित्रांनो इथं येऊन सकाळी नाश्ता करणं प्रेफर करतात. काउंटर देखील बघू शकता, अगदी जुन्या पद्धतीचं असं. तर मित्रांनो, श्रीराम हॉटेलवरती ही पुरी भाजी मिळते आणि ती फेमस पुरी भाजी, रेट आहे 35 रुपये. सगळ्यांनी ओके, हा घ्या घ्या. आता पुरी भाजीची प्लेट मित्रांनो लावली जाते. तर ह्या पुरी भाजीला भाजी, कांदा, लिंबू आणि खोबऱ्याची चटणी दिली जाते. वा, अगदी सागर संगीत काम आहे. त्या पुरी भाजीला खोबऱ्याची चटणी देखील लावली जाते, कुठं दिली जात नाही तशी. तर आता ह्या बटाट्याच्या भाजीवरती सांबार टाकलेला आहे. तर ह्या गरमागरम पुऱ्या आता ह्या प्लेटला लावल्या जातील. आता याचा रेट काय आहे? तर पुरी भाजीचा रेट देखील 35 रुपयाचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही मुद्दाम हॉटकेस दाखवतोय. जवळजवळ 72 वर्षापूर्वीची ही हॉटकेस आहे आणि तांबं ह्यासाठी वापरलं आहे. आणि तुम्ही बघू शकता ही हॉटकेस ही जवळजवळ 72 वर्षापूर्वीची आहे आणि इथं आपल्याला ती हॉटेलमध्ये बघायला मिळेल. ती प्लेट आहे तयार आणि कट दिला जातोय आणि ह्या पुरी भाजीसोबत मित्रांनो खोबऱ्याची चटणी, भाजी, सांबार आणि कांदा दिला जातो आणि रेट आहे 35 रुपये.
माझं नाव संजीव थोरात. मी फटाड्यांच्याकडं तसं आमचं एक नदीवर ग्रुप आहे, तो सगळ्या दर रविवारी आमचं इथे जवळजवळ रोजचं म्हणजे दर रविवारी न चुकता येतोच आम्ही. जरी येतो मी जवळजवळ माझ्या मते बरीच वर्ष झाली, 5-7 वर्ष होऊन गेली. हां, जवळजवळ येतोय. आणि इथं एक साधारण त्यांचं पुरी भाजी असू दे, वडा सांबार असू दे, स्पेशल म्हणजे भजी यांची आहे. भजीसाठी आमच्यातली सगळीजण कौतुक करतात. कायम म्हणजे जरी एखाद्या दिवशी नाश्त्याला नसलं इतर दिवशी तरी भजी तरी कमीत कमी खाऊन जातो आम्ही, इथपर्यंत असते. हां.
हां, वाढदिवस म्हणा, हे म्हणा, असं सेलिब्रेशन आम्ही इथंच करतो.
इकडे सगळे ग्रुप येतात.
हो, ग्रुपनं आम्ही येतो. हे ग्रुप सगळा आमचा बसलेलाच आहे.
मित्रांनो, समोर बघू शकता, हे असं गरमागरम सांबार.
खालचं पण दाखवा इडली.
हा, गरमागरम सांबार इथं बनवलं जातं आणि खूप छान असा सुगंध येतो आता. मटकीच असते ना?
हा, मटकी मिक्स भाजी असते.
मटकी आणि मिक्स भाजीचं हे सांबार, गरमागरम सांबार इथं मित्रांनो सगळ्या पदार्थांना दिलं जातं. सांबार जरा हलवून दाखवतो. नाही तर नाही. तर मित्रांनो, ह्या रेस्टॉरंटचे सगळे पदार्थ आणि रेट तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघू शकता.
sangli त सगळ्यात कमी दर.
sangli मध्ये सगळ्यात कमी रेट दिले जातात असं दावा आहे दादांचा.
नमस्कार, मी संजय चव्हाण. हे श्रीराम रेस्टॉरंट आहे. गेली 20-25 वर्ष मी इथे येतो.
20-25 वर्ष.
20-25 वर्ष येतोय. इथं सात्विक सगळं नाश्ता मिळतं आपल्याला. म्हणजे काही ठिकाणी नाश्ता केला, कट खाल्ला तर त्याचा प्रॉब्लेम होतोय, कारण इथं तसं काय आपल्याला आज तागायचं काय जाणवलं नाही.
20-25 वर्ष कधी चालू होतं?
हा, कधीच जाणवलं नाही. आणि जवळजवळ एक 25 ते 30 आमच्या ग्रुपमधली मुलं आहेत, सिनियर सिटीजन आहेत, ते इथं सगळे येतात आणि आनंदानं नाश्ता करतात.
सगळ्यांनी एकत्र येण्याचं हे sangli ठिकाण आहे.
सगळ्यांनी एकत्र येणं, एकमेकाच्या सुखदुःखातली चर्चा होणं, वाढदिवस होणं, ही इथं चर्चा होणे आणि पुढं काय करायचं भविष्यात, कुणाचा जर काय प्रॉब्लेम असेल तर एकमेकात सॉल्व्ह करतो.
हे हॉटेलवरती, श्रीराम हॉटेलवरती येऊन.
हा, आणि आता पूर आला तर पुराच्या वेळेला आपत्कालीन विभाग सुद्धा या कृष्णाबाई जलतरण संस्थेचा आहे. इथं चर्चा होते, उद्या काय करायचं ही चर्चा होती. बाकी काय नाही. बाकी आयुष्यातनं आपण एक ह्याच्यातनं आपल्या संसारातनं बाहेर येऊन चर्चा इथं होते. हा, म्हणजे गप्पा बोलाय व्हायला पाहिजे.
अगदी बरोबर आहे.
हा,
त्याची गरज आहे आता.
होय, गरज आहे तिची. धन्यवाद.
हॉटेल चांगलं मला आवडतं इथं, म्हणून येतो मी फार. पहिल्यापासून 15 वर्ष झालं येतो मी. नाद गेला पर वाया नाही गेला.
तर मित्रांनो नमस्कार. श्रीराम हॉटेलवरती आता आपण आलो आहोत आणि समोर बघू शकता सगळ्यात इथली फेमस रेसिपी म्हणजे पोहे आणि uppit मी घेतलेला आहे. आणि समोर बघू शकता, जरा क्लोजअप दाखवता दादा. तर हे बघू शकता तुम्ही, समोर गरमागरम सांबार दिलेला आहे, पोहे, uppit आणि त्यावरती शेव टाकलेले आहे, शिवाय सोबत लिंबू दिलेला आहे. आपण आता प्रथम सगळ्यात पहिल्यांदा सांबार टेस्ट करून बघूयात. गरमागरम सांबार.
वा, सांबार जे आहे मित्रांनो ते झणझणीत कॅटेगरीमध्ये मोडणार आहे. मटकीचं आणि मिक्स भाजीचं हे सांबार आहे आणि पोह्याबरोबर लागेल तसं ते दिलं जातं. आता हा एक बाईट घेऊया आपण पोह्यांचा. वा मित्रांनो, इथले पदार्थाची टेस्ट घेतल्यानंतर खरंच तुम्हाला लक्षात येईल की हॉटेल का फेमस आहे आणि काय ती गर्दी होती. मी तर जास्त काही बोलण्यापेक्षा तुम्ही एकदा इथं येऊन तुम्ही टेस्ट केलात तर तुम्हाला ते लक्षात येईल. आता उपीटाचा एक घास घेऊया. वा, अतिशय सॉफ्ट आणि टेस्टी असं हॉटेल, टेस्टी असं uppit आहे. तर मित्रांनो, हॉटेलवरती या, सगळे पदार्थ तुम्हाला दाखवले ते टेस्ट करा. व्हिडिओ कसा वाटला कळवायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.